फटाक्याच्या कारखान्यात स्फोट, दोघेजण गंभीर. धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा येथील प्रकार. फटाके निर्मितीसाठी मराठवाड्यात प्रसिद्ध असलेल्या वाशी तालुक्यातील तेरखेडा येथील एका फटाका कारखान्यात अचानकपणे स्फोट होऊन दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली आहे. वाशी तालुक्यातील तेरखेडा येथील संतोष फायरवर्क्स या फटाके निर्मितीच्या कारखान्यात शुक्रवारी अचानकपणे स्फोट झाला. या स्फोटामुळे कारखान्यातील फटाके निर्मितीचे साहित्य, दारू जळून खाक झाले आहे. तसेच या स्फोटामुळे दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. स्फोट होताच परिसरातील ग्रामस्थांनी लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत बहुतांश साहित्य जळून खाक झाले होते. दरम्यान या स्फोटामुळे कारखान्यात काम करीत असलेले दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना पुढील उपचारासाठी धाराशिव येथे हलवण्यात आले आहे. जखमी असलेल्या दोघांची नावे रात्री उशिरापर्यंत समजू शकली नाहीत. दरम्यान या घटनेचा महसूल व पोलीस प्रशासनाने पंचनामा केला असून जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महसूल प्रशासनाला घटनेचा अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान प्रशासनाने फटाका कारखान्यात दुर्घटना होऊ नयेत यासाठी मार्गदर्शक सूचना घालून दिल्या होत्या. या सूचनांचे तंतोतंत पालन न केल्यास कारवाई करण्यात येणार असून उन्हाळ्यात एका खोलीत किती व कोणत्या फटाक्यांचा साठा असावा याबाबतच्या मार्गदर्शक सूचना व नियमांचे पालन झाले की नाही याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी मागवला आहे. तेरखेडा येथे फटाके निर्मितीचे अनेक परवानाधारक कारखाने आहेत. परवाना देताना घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचना आणि नियमांचे पालन करण्यात आले की नाही याची चौकशी करून तात्काळ अहवाल मागितला आहे. कोणत्या कारखान्याने किती व कोणत्या केमिकल, दारू व अन्य साहित्याचा साठा केला, एका खोलीच्या आकारानुसार झालेली साठवणूक, घेण्यात आलेली खबरदारी आदी बाबी तपासण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आले आहेत. अहवाल येताच दोषींवर कारवाई करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dharashiv.